शाळेच्या इमारतीत निकृष्ट कामाची प्रचंड उघडविद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकडे गंभीर दुर्लक्ष, प्रशासनाकडून चौकशीची मागणी. मौदा तालुक्यातील घोटमुंढरी प्राथमिक शिक्षणासाठी उभारण्यात आलेल्या आदर्श जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाल्याचे समोर आले आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार न करता बांधकामात झालेल्या हलगर्जीपणामुळे शाळेची इमारत धोकादायक ठरत असल्याची स्थानिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. शाळेच्या भिंतींना सुरुवातीलाच तडे गेल्याचे निदर्शनास आले असून छतावरील सिमेंट देखील उखडू लागले आहे. अवघ्या काही दिवसात इमारतीची अशी अवस्था होणे म्हणजे सार्वजनिक निधीचा सर्रास अपव्यय झाल्याचे स्पष्ट संकेत आहेत. पावसाळ्यात पाणी गळती, प्लास्टर खाली पडणे यामुळे लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आदर्श जिल्हा परिषद शाळा घोटमुंढरीला 75 लक्ष रुपयांचा निधी शाळेला मिळाला असून त्या निधीचा अपव्यय होत असल्याचे दिसून येत आहे. आदर्श डिजिटल शाळा येथे इमारत बांधकाम करताना किचन सेटचे बांधकाम येथे कॉलम उभे केले असता त्या कॉलममध्ये हार्ड मुरूम न टाकता संपूर्ण मातीच भरण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे. तेथील बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असून संबंधित अधिकारी यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. या बांधकामात संबंधित अधिकारी यांनाच का म्हणून दिसत नाही. स्थानिक नागरिकांनी याबाबत संबंधित यंत्रणेकडे तक्रार दाखल केली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही परिस्थिती केवळ शिक्षण व्यवस्थेचा अवमान नाही, तर प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे उदाहरण ठरत आहे. दोषींवर कारवाई होणार का? प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन त्वरित चौकशी करावी. काम करणाऱ्या ठेकेदाराची जबाबदारी निश्चित करून त्याच्याविरुद्ध ठोस पावले उचलावीत, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. शाळा ही विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित जागा असावी लागते, मात्र अशा निकृष्ट कामामुळे भविष्यात गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिक्रिया. गट ग्रामपंचायत कार्यालय घोटमुंढरी सरपंच यांना किचन सेटमध्ये कॉलममधील माती टाकलीबाबत भ्रमणध्वनीद्वारे प्रतिक्रिया मागितली असता तर मला टेन्शन त्या कामाचे देऊ नका, तेथील प्रकरण काय आहे आणि मला काहीही माहीत नाही. सौ चंदा वसंता गेडाम, सरपंच, गट ग्रामपंचायत कार्यालय घोटमुंढरी. आम्ही बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर यांना शाळेचे बांधकाम व्यवस्थित होत नसल्याचे विचारले असता तर ते कॉन्ट्रॅक्टर उडवाउडवीची उत्तरे दिली आणि आमची तक्रार कुठेही द्या तर मला काहीच फरक पडत नाही व इतर अवैधरित्या कॉन्ट्रॅक्टर बोलले. श्री शंकर पटले, ग्रामपंचायत सदस्य, गट ग्रामपंचायत कार्यालय घोटमुंढरी. CT India News साठी नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.